शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज अ, इथं आपल्याच अ, गोठ्याजवळच गोठा आहे नाना भाऊंचा. त्यांच्यासाठी आता ही कुंडी आणलेली आहे पाण्यासाठी. आता पुढं उन्हाळा चालू होणार आहे, तर त्यासाठी गाईंना थंड पाणी पाहिजे म्हणून अ, ही कुंडी आणली आहे नाना भाऊंनी. तर हे कारागीर आहेत भाऊन ते, तर त्यांना आपण अ, माहिती विचारू जरा कुंडीविषयी. दादा, नाव सांगा तुमचं,
रवींद्र हिम्मतराव चौधरी, राहणार वाघळी, तालुका चाळीसगाव.
गाव कोणतं आहे, फोन नंबर सांगून द्या तुमचा.
फोन नंबर माझा शहाण्णव पासष्ट डबल झिरो चौऱ्याण्णव त्र्याहत्तर.
बरं, हे कुंड्या तुम्ही किती वर्षापासून बनवताय तरी?
हे आता पंचवीस वर्षापासून आम्ही बनवतोय.
हो का. आणि आता ही जी कुंडी बनवली हिची साईज कशी आहे?
हिची साईज आहे चार बाय चारची, सातशे लिटरचा राऊंड आहे हिचा, लिटरचा
बरं, सहाशे लिटर का सातशे लिटर?
सातशे लिटरचा. हो.
सातशे लिटर पाणी बसतं. आणि अशी गोलाईला म्हणजे किती फूट आहे हिचं काही?
गोलाईला चार बाय चार आणि उंच सव्वा दोन फूट.
हां, बरं, उंचीला सव्वा दोन फूट आहे.
हो.
आणि याच्यात आपण म्हणजे कसं त- फक्त सिमेंटमध्ये ओतली आहे का याला काही?
नाही, आम्ही याला वाळू, सिमेंट आणि कचखडी टाकली आहे आणि तार येतो त्याला, जाई येते ती ती जाई जाई टाकली आहे.
हां हां, बरं बरं. आणि आपण स्वतःच बनवता का एका?
स्वतः आम्ही बनवतो, स्वतः पोहोच करून देतो.
हो का.
हो.
आणि आपलं समजा तिथं जर का घ्यायला कोणी कस्टमर आलं तर त्याला म्हणजे कसं नेमकं गाडीनं न्यावं लागेल का तुम्ही स्वतः पोच करून देता?
नाही, त्यांना गाडी मागवतो आम्ही आणि त्यांनी जर सांगितलं पोहोच करून द्या तर पोहोच, पण मग भाडं लागतं त्याला असं.
हा, ते एक्स्ट्रा ते समजा चार्ज वाढायला.
हो हो, चार्ज वाढतो तो.
हां. आणि आपल्या अशी समजा आता ही जी कुंडी बनवली हिचे किती रेट साधारण काही?
हिचे आमच्या इथं जाग्यावर तीन हजार आहे आणि मग ते अंतर पाहून भाडं लागतं तिचं.
हां, बरं, भाडं एक्स्ट्रा ते वाढेल.
हो
आणि समजा तिथं टाकायला अं, परत इथं आता जागेवर जसं आपल्याकडं आता ही गाडी आता आपण इकडं आणून दिली, आता तुम्ही स्वतः आले पोच, तसं त्यांना बी तुम्ही पोच करून देणार?
हो. ते आम्ही स्व आम्ही स्वतः सर् स्व स्वतः सर्व्हिस करून देऊ.
बरं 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 बरं, ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, कोणाला जर का लागली कुंडी, भाऊंची कुंडी नंबर दिलेला आहे तुम्हाला.
ठीक आहे.
आणि परत हे पहा, इथं पण त्यांनी पूर्ण हे केलेलं आहे, मी तुम्हाला ते पण दाखवून देतो. जर का लागली कोणाला संपर्क करा. कुंडी खेप म्हणजे मस्त वाटते. नाना भाऊंना बी विचारू आपण कसं काय वाटली बा असं. नाना भाऊ, कसं काय वाटली कुंडी?
एकदम चांगली, भारी क्वालिटी चांगली.
क्वालिटीमध्ये काही दंडमपणा काही वाटतंय तुम्हाला, फुटल तुटल?
दंडम दंडम हे फुटणार नाही, फुटणारची गॅरंटी त्यांची, फुटणार नाही.
बरं मित्रांनो, हे बी आता शेतकरीच आहेत, आता ते बी काही इथं म्हणजे त्यांनी स्वतः पाहिल्यावरच ते सांगताय. जर का लागली कोणाला तुम्हाला तर फोन करा निश्चितच, नंबर दिलेला आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये पण आहे आणि भाऊंनी आधी सुरुवातीला पण नंबर सांगितला आहे. कुंडी खूप हेवी आहे, जरूर संपर्क करा.